बाहेर कसलं गरम होतंय. या अशा उन्हाळ्यात आपल्याला या उष्णतेवर रामबाण उपाय म्हणून आज आपण हे कैरीचं पन्हं बनवतोय. एक ग्लास हे पन्हं पिलं तर आपल्या शरीरातली उष्णता ही कमी होते, शरीराला मस्त थंडावा मिळतो आणि मन हे अगदी तृप्त होतं. तर तुम्हालाही बनवायचं आहे ना हे कैरीचं पन्हं, तर लगेच बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर सगळ्यात आधी इथं मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि त्यात 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेते. आता या पन्ह्यासाठी आपण इथं तोतापुरी अशी ही हिरवीगार कैरी घेतलेली आहे. ही कैरी आधी मी स्वच्छ धुवून घेतली, कारण की कैरीवर बऱ्याचदा चीक असतं, त्यामुळे आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कैरी बुडेल इतकंच पाणी आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता मीडियम फ्लेमवर साधारण 3 शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण ही कैरी छान शिजवून घेऊया. इकडे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरही गार झालेला आहे. तर बघू शकतात कैरी मस्त शिजलेली आहे, थोडीशी फुटलीसुद्धा आहे ही. तर हिला गार करण्यासाठी मी एका ताटात काढून घेते, म्हणजे ही लवकर गार होईल त्यासाठी. याआधी मी कैरीचं पन्हं गूळ घालून कसं बनवतात याचीसुद्धा रेसिपी बनवलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तीही नक्की बघा. त्याचबरोबर mango frooti कशी बनवतात, mango ice cream, या अशा उन्हाळी रेसिपी मी बनवलेल्या आहेत, त्यासुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तर त्याही नक्की बघा. इथं मी ही कैरी थोडी मोकळी करून घेते लवकर गार होण्यासाठी. आतला गर बघू शकतात मस्त पिवळसर आलेला आहे आणि अगदी इझिली स्किन निघते, म्हणजे परफेक्ट इथं ही कैरी शिजलेली आहे. तर इकडे आता ही कैरी पूर्ण गार झालेली आहे. तर मी एक स्पून घेते आणि त्या स्पूनच्या साहाय्याने अशा प्रकारे कैरीवरचा जी कोय असते त्याच्यावरचा हा गर काढून घेते. यात आपल्याला अजिबात वरून पाणी घालायची गरज नाही आहे. तर अगदी इझिली हे सर्व गर सालवरून आणि कोयवरून निघून तयार झालेला आहे. एवढा गर बनून तयार झालेला आहे. आता याचं प्रमाण साखरेचं किती घ्यावं हे सांगते. तर मिक्सर जारमध्ये मी इथं एका वाटीच्या साहाय्याने हा गर मोजून घेते आहे. तर हा गर साधारण 2 वाटी इतका भरलेला आहे. तर 2 वाटी गरला साधारण 2 वाटी ही साखर टाकून घेते आहे. तुम्ही गूळ वापरत असणार तर गूळसुद्धा समप्रमाणात वापरायचा. कैरी शिजताना आपण जे पाणी राहिलं होतं ते सुद्धा यात टाकून घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून हे फिरून घेतलेलं आहे. तर बघू शकतात अगदी स्मूथ असं हे पल्प तयार झालेला आहे कैरीचा.
तर याला स्टोअर करण्यासाठी एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे. साधारण 2 ते 3 महिने हा पल्प छान टिकतो न बुरशी लागता, कारण की याच्यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे हा पल्प मस्त टिकतो. अशा काचेच्या बरणीत ठेवल्यामुळे याला वाससुद्धा लागत नाही आणि हा खराबसुद्धा होत नाही. आता यापासून आपण पन्हं कसं बनवायचं ते बघूया. तर एका पातेलीत मी साधारण 5 ते 6 चमचे हे कैरीचा पल्प टाकून घेतलेला आहे आणि त्यात आता 1 ग्लास थंडगार असं माठातलं पाणी टाकून हे मिक्स करून घेते. आधी आपल्याला कमी पाण्यात हा गर मिक्स करायचा आहे आणि मग नंतर पाण्याची क्वांटिटी वाढवायची आहे. तर इथं मी साधारण 6 ग्लास हे पन्हं बनवते आहे. तर यात आता मी काळं मीठ आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड ही टाकून घेते आहे आणि मिक्स करून घेते. बस, इतकी सोपी ही रेसिपी आहे, बनवायला अगदी सोपी आणि प्यायला अगदी मस्त, मन तृप्त होईल असं हे आपलं कैरीचं पन्हं बनून तयार झालेलं आहे. तर या उन्हाळ्यात तुम्हीसुद्धा हे मस्त थंडगार असं कैरीचं पन्हं बनवून बघा, हा उन्हाळा मस्त एन्जॉय करा. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली पटकन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन रेसिपी सोबत.